नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून विज्ञान विषयातील मापन उपकरणांवर आधारित बहुपर्यायी प्रश्नांची चर्चा आपण करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, ऑडिओमीटर कशासाठी वापरले जाते? जसे शब्दात आहे ऑडिओमीटर, तर ऑडिओमीटर हे श्रवण क्षमता मोजण्यासाठी केलं जातं आणि याचा उपयोग हे ENT doctor करत असतात आणि ऑडिओलॉजिस्ट करत असतात, ज्या आधारे एखादी व्यक्तीला किती ऐकायला येते हे मोजता येतं. लक्स मीटर याने काय मोजलं जातं? तर प्रकाशाची तीव्रता मोजली जाते. लक्स या शब्दाचाच अर्थ प्रकाश किंवा अतिप्रकाश असा अर्थ आहे. हे साधन आपण क्रिकेट मॅचेसमध्ये बघू शकतो. यावेळेस अंधार पडतो, ढग आलेले असतात आणि मग सामना पुढे होईल का नाही यासाठी अंपायर जे हवेत एक यंत्र दाखवतात आणि त्याचा उपयोग करून प्रकाश किती तीव्र आहे हे बघतात आणि त्या आधारे मग ही मॅच पुढे होईल का नाही हे सांगत असतात. तर ते त्यांच्या हातात लक्स मीटर असतं. सेस्मोग्राफ कशासाठी वापरलं जाते? भूकंपाच्या लहरी मोजण्यासाठी वापरलं जातं. सेस्मिक वेव्ज म्हणजे भूकंप लहरी त्यावर येतात आणि त्याच्या आधारे एक ग्राफ तयार केलं जातं, त्यावरनं भूकंपाची तीव्रता किती हे लक्षात येतं. राडार हे एक ॲब्रिव्हिएशन आहे, रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग यासाठीचं. तर हे कशासाठी वापरलं जातं? तर वस्तूचे स्थान आणि गती शोधण्यासाठी, दृश्या पलीकडील वस्तू शोधण्यासाठी वापर केलं जातं. मोठ्या प्रमाणात जी एअरक्राफ्ट असतात, विमान असतात किंवा वेगवेगळे जे काही अँटेनाज असतात ते रेडारचा वापर करून एखादी वस्तू कुठे आहे, काय, तिचा आकार, अंतर हे याचा शोध लावत असतात. स्पेक्ट्रोफोटोमीटर कशासाठी वापरले जाते? रंगद्रव्यांची तीव्रता मोजण्यासाठी वापरले जातात. हे उपकरण प्रकाशाचे अवशोषण मोजून विश्लेषण करते. रासायनिक आणि जैविक विश्लेषणासाठी याचा उपयोग केला जातो. आपण जे विविध आकाशगंगांचे छायाचित्र बघतो, जे लांबपर्यंत दूरपर्यंत असतात, ब्लॅक होलचे जे आपण काही छायाचित्र बघितले तर त्याच्या मागे मुख्य जी यंत्रणा वापरली असते ती स्पेक्ट्रोफोटोमीटरची असते. कोणता रंग, कोणता प्रकाश येत आहे त्याच्या आधारे त्याचा रंग कसा असेल हे मोजले जातं आणि मग त्याच्या विश्लेषण करून आपल्यासमोर रंगीत चित्र येतं. पण जर आपण प्रत्यक्ष छायाचित्र बघितलं तर ते ब्लॅक अँड व्हाईट या रंगामध्ये असतं किंवा फक्त व्हाईट या रंगामध्ये असतं आणि मग त्यातून ह्या स्पेक्ट्रोमीटरचा वापर करून, स्पेक्ट्रोफोटोमीटरचा वापर करून हे सुद्धा अंदाज बांधला जातं की त्यामध्ये कोणता वायू असेल ज्याच्यामुळे या पद्धतीचा रंग आलेला आहे. तर याचं सगळं विश्लेषण करण्यासाठी अवकाश खगोलीय क्षेत्रामध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. क्लिनोमीटर कशाचं मोजतं? तर झुकाव किंवा कोन, पृथ्वीवरील झुकावाचा कोन मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. भूगोल स्थापत्य शास्त्रज्ञ आहेत, अभियांत्रिकी आहेत, हे वेगवेगळे आर्किटेक्चर्स आहेत, याचा वापर केला जातो. क्लिनो हा शब्द आपण बघितला तर इन्क्लिनेशन या शब्दाशी त्याचा संबंध येतो की एखादी गोष्ट किती झुकलेली हे मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. आपण रस्ते बनवताना, बिल्डिंग बनवताना काही व्यक्ती असं लांबून मोजमाप करताना दिसतात ट्रायपॉडवर ठेवून, त्यांच्याकडे या पद्धतीचं क्लिनोमीटरचं यंत्र असतं.
प्लँक्टोमीटर, जसं की आपल्याला प्लँक्टन या शब्दापासूनच कळतं आहे की प्लँक्टन मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. एखाद्या समुद्रतळाशी किती प्रकार प्लँक्टन आहे आणि त्यांचं स्वरूप काय हे मोजण्यासाठी या प्लँक्टनचा वापर केला जातो. डोसीमीटर कशासाठी वापरले जातं? तर विकिरण रेडिएशन मोजण्यासाठी वापरलं जातं. डोसिंगमधला डोस हा शब्द आहे की डोस किती ॲब्झॉर्ब केलेला आहे, एखाद्या व्यक्तीने किती प्रमाणात आयनोजिंग त्याच्यावर रेडिएशन किती झालं हे मोजता येतं. आपण जर काही सुपर हिरोज पाहिले, कुठं झाल्यानंतर एखादा काहीतरी एक्सपोर्ट होतो, त्यानंतर त्या व्यक्तीचं रूपांतर सुपर हिरोत होतो, त्याच्याकडे कोणती तरी पॉवर येते, तर त्याच्याकडे कोणती पॉवर आलेली, किती आलेली हे मोजण्यासाठी डोसीमीटरचा वापर केला जाऊ शकतो. हे काल्पनिक उदाहरण आहे. साऊंड लेवल मीटर, अर्थात शब्दच सगळं सांगतोय काय करणार आहे, ध्वनीची तीव्रता मोजणार आहे. परिसरातील आवाजाची पातळी डेसिबल्समध्ये मोजण्यासाठी याचा वापर होतो. ज्यावेळेस मोठमोठे डीजे वापरले जातात त्यावेळेस पोलिसांकडे हे यंत्र असतं आणि जर त्यांना विशिष्ट नियमानुसार कायद्यानुसार जी काही डेसिबल पातळी ती ओलांडल्यानंतर ते थांबवण्यास सांगतात किंवा कमी करतात. त्यांच्या हातामध्ये पोलिसांजवळ साऊंड लेवल मीटर असते, त्याच्या आधारे ते हा निर्णय घेत असतात. स्पिरोमीटर जो काम आहे त्याचं काम जे आहे ते श्वसन क्षमतेचं मापन करण्याशी संबंधित. स्पायरो जो शब्द आहे हा श्वास याच्याशी संबंधित हा शब्द आहे आणि श्वसन क्षमतेचे मापन करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्या आधारे एखाद्या व्यक्तीची फुफ्फुसाची कार्यक्षमता आणि श्वसन क्षमता याचे मोजमाप केले जाते. थर्मोमीटर हे उपकरण काय मोजते? तापमान मोजते. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ताप मोजत असतो. हे डिग्री सेल्सिअस किंवा फॅरनहीटमध्ये मोजलं जातं. हे मला वाटतं प्रत्येकाच्या घरी हे असतं आणि त्याचा वापर आपण करत असतो ताप आल्यानंतर बघण्यासाठी. बॅरोमीटर काय मोजते? हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटरचा उपयोग केला जातो. हवामानाचा अंदाज सांगत असताना हवेच्या दाबावर बरेचसे वाऱ्याचं प्रमाण अवलंबून असतं आणि वाऱ्यानुसार पावसाची दिशा ठरत असते, पावसाचे प्रमाण ठरत असते. त्यामुळे हवामान शास्त्रामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. हायग्रोमीटर कशासाठी वापरलं जातं? हायग्रोमीटर जे आर्द्रता मोजण्यासाठी केलं जातं. आर्द्रता म्हणजे हवामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे हे मोजण्यासाठी वापर केला जातो. याच्या आधारे मग हवेचा अंदाज बांधला जातो. हवेची ती आर्द्रता सांगितली ते 10%, 50%, 40%. ज्यावेळेस पाऊस पडत असतो किंवा पावसाळी हवा असते त्यावेळेस आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं, उन्हाळ्यामध्ये त्याचं प्रमाण कमी असतं. हे प्रमाण सांगण्याचं काम हायग्रोमीटरच्या आकड्यांच्या आधारित केलं जातं. ॲनिमोमीटर काय मोजतं? वाऱ्याचा वेग मोजतो. त्याचा वाऱ्याचा वेग आणि दिशा मोजली जाते. हवामानशास्त्रामध्ये याचा खूप प्रचंड उपयोग केला जातो. या आधारे वादळाची शक्यता सांगणे, त्याची वॉर्निंग देणे, त्याचा वाऱ्याच्या विषयी विशेषतः समुद्रकाठी राहणाऱ्या लोकांना याच्या वेगवेगळ्या सूचना ज्या मिळत असतात त्यासाठी या ॲनिमोमीटरचा वापर केला जातो. शिवाय पावसाचे अंदाज काढण्यासाठी सुद्धा या यंत्राचा वापर केला जातो.
सिग्मोमॅनोमीटर याचा वापर रक्तदाब मोजण्यासाठी केला जातो. मानवाचा रक्तदाब, ब्लड प्रेशर किती आहे हे मोजण्यासाठी हे मोठं वैयक्तिक हे एक उपकरण आहे. गॅल्व्हॅनोमीटरचा वापर विद्युत प्रवाह मोजण्यासाठी जातो. गॅल्व्हॅनोमीटर हा किती विद्युत प्रवाह हे मोजतो. स्पेक्ट्रोमीटर, स्पेक्ट्रो या शब्दावरून आपल्या लक्षात आलं असेल की प्रकाशाचं विभाजन करण्यासाठी स्पेक्ट्रम हा शब्द आपण ऐकला असेल. प्रकाशाचे विभाजन करण्यासाठी आलेला प्रकाशाचे रंगपटात विभाजन करून त्याचं विश्लेषण केलं जातं. जसं खगोलशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्रात याचा उपयोग केला जातो. जसं मी उदाहरण सांगितलं की आकाशगंगा, खगोलीय वेगवेगळे घटक यांचं ज्यावेळेस छायाचित्र घेतले जातं त्याहून कोणता रंग आहे, कोणत्या रंगाचं छायाचित्र आलेलं आहे, त्याच्यातला कोणता रंग काय दर्शवतं, किती टेम्परेचर दर्शवतं आणि कोणत्या प्रकारचं वायू दर्शवतं, यासाठी या स्पेक्ट्रोस्कोपचा वापर केला जातो. वर्नियर कॅलिपर शाळेमध्ये आपण शिकला असाल कदाचित की कोणत्या प्रमाणात याचा उपयोग काय, तर छोट्या वस्तूंचे अचूक परिमाण मोजण्यासाठी असतं. त्याची जाडी, त्याचे व्यास याचे अचूक मापन वर्नियर कॅलिपर करत असतं. क्रोनोमीटरचा वापर कशासाठी करतो? अचूक वेळ मोजण्यासाठी. क्रोनो हा शब्द टाईमशी संबंधित आहे, वेळेशी संबंधित. जिथे क्रोनॉलॉजी हा शब्द आपण ऐकला असेल, क्रोनॉलॉजिकल एज हा शब्द वापरला असेल, म्हणजे त्या ठिकाणी वेळ दाखवत असतो. तर क्रोनो यावरनं क्रोनोमीटरचा उपयोग जो आहे तो अचूक वेळ मोजण्यासाठी केला जातो. याचा जलप्रवासासाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. पायरोमीटरचा उपयोग हा उच्च तापमान मोजण्यासाठी केला जातो. ज्या ठिकाणी आपले साधे थर्मामीटर किंवा दैनंदिन वापरातले मापन नाही, ते असे विशिष्टपणे केलेले असतं की हे हाय उच्च ज्या जिथे भट्टी आहे, लोह वितळवणाऱ्या भट्टी आहे, ज्या ठिकाणी उच्च तापमान असतं त्या ठिकाणी मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि अल्टीमीटरचा वापर हा उंची मोजण्यासाठी केला जातो. अल्टिट्यूड हा शब्द आपण ऐकला असेल. अल्टिट्यूडप्रमाणे अल्टीमीटर हा शब्द आहे आणि अल्टीमीटरचा वापर समुद्र सपाटीपासून एखादा प्रदेश किती उंच आहे हे मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. बऱ्याच रेल्वे स्टेशनवर त्या परिसराची उंची किती आहे हे लिहिलेलं असतं. ज्या ठिकाणी तो पिवळा फलक असतो ज्याच्यावर त्या रेल्वे स्टेशनचं नाव लिहिलेलं असतं, तिथेच खाली MSL म्हणून लिहिलेलं असतं की मेजर फ्रॉम सी लेवल. त्या ठिकाणी त्या परिसराची उंची लिहिलेली असते. ती उंची जी आहे ती अल्टीमीटरच्या मदतीने मोजलेली असते. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.